Hey guys, good morning and welcome back to my Hanshu channel. तर आज आहे बुधवार आणि आज आमचा प्लॅन ठरला आहे आमच्या फार्म हाऊसवर जायचा, कारण की यांचा काम होतं थोडा फार्म हाऊसवर. तर आम्ही आज हंशूला पण घेऊन चाललो आहोत आमच्याबरोबर आणि आज आमच्यावर येणार आहेत माझे मम्मी आणि पप्पा. तर ते आता तर निघाले पण आहेत. आले वाटते, आले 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 आले. नाही नाही, चला आमचा नाश्ता आला असं वाटते मला. तर आता हंशू, मी आणि हे आम्ही मस्त नाश्ता वगैरे करून घेतो तोपर्यंत, जोपर्यंत मम्मी पप्पा येत नाही तोपर्यंत आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो. सामान वगैरे तर भरून झाला आणि गाडीत सामान ठेवून पण दिला आहे. फक्त हंशूची आंघोळ बाकी होती, सो तो आंघोळ करायला आताच जस्ट गेला आहे. चला तर मग फ्रेंड्स, आता आम्ही निघालो आणि इथे मम्मी पप्पा पण आले आहेत, बघू शकता. पप्पांनी गाडी पार्किंग केली इथे, हे बघा गाडी तिथे पार्क करतो आणि इथे आले मम्मी पप्पा, आता गाडी बाहेर काढतात हे. आणि इथे आहे हंशू. हंशू, चला आता आम्ही निघतो. कसं मस्ती करतो बघा सकाळी सकाळी बघा. फार्म हाऊसला जायचं आता आम्हाला आणि मस्ती चालू आहे. चला <laughs> चला गाडी निघाली बघा गाडी. चलो फार्म हाऊस पे. गणपती बाप्पाला हार घेतला मस्त, आमच्या गणपती बाप्पाला हार. टाका हो तुम्ही, टाका हो बाबा, टाका टाका. गणपती बाप्पा मोरया. तर चला आता आम्ही पोहोचलो आहोत खालापूर इथे आणि बघू शकता आपला इथे शंकरची मूर्ती किती मोठी आहे. तर आता हंशू जरा कपडे चेंज करते वाटते गाडी. तुझी हंशू बाहेर ये. चला मम्मी पप्पा उतरले हे. चला आपण जाऊन बघूया आतमध्ये कसं काय काय आहे ते. तर इथून एंट्री आहे बघा. थांबा थांबा, चला चला तुम्हाला आता फ्रंट कॅमेरावर दाखवते.
थांबा एक मिनिट.
तर इथे बघू शकता. हा चला, श्री बद्रीनाथ चारधाम मंदिर.
झूम केलं झूम.
हंशू पप्पा आणि इथे आहे मम्मी. हा चला बघूया आपण मंदिर कसं आहे. आम्ही कधी गेलो नाही, बाहेरूनच बघितला होता. तर इथे आहे श्री साईबाबा, श्री विठ्ठल रखमाई, श्री शंकर. बघू शकता इथे आहे साईबाबाची मूर्ती आपली साईबाबा. हा हा. आणि इथे आहे छोटासा मंदिर आणि बघू शकता. चला पहिला ते सांगतात की पाय वगैरे धुवून घ्यायचे इथे. चला
महाशिवरात्र आहे ना, महाशिवरात्री साफसफाई केली.
हा हो, तो उचलता पाईप घ्या ना जरा.
कामावर आहे.
हा, चला, आता आम्ही पाय वगैरे धुवून घेतले आणि इथे बघू शकता छोटासा मंदिर बजरंगबली आपला. मूर्ती वगैरे बघून आणि आतमध्ये पण गेलो होतो मंदिरमध्ये. तर आता आम्ही आलो, पण तिथे काम चालू आहे आणि महाशिवरात्रीला खूप जास्त गर्दी असते असे ते सांगतात आपल्याला की 5000च्या वरती लोक येतात. तर बघूया, एखाद्या वेळेस कधीतरी टाईम भेटला तर आम्ही पण येऊ. चला, आता निघतो डायरेक्ट फार्म हाऊसवर. फार्म हाऊसवर आता तुम्हाला फार्म हाऊसवर पोहोचल्यानंतर तिथे भेटते. चला, बसा. तुम्ही तिकडे थांब, थांब आता. तर आता आम्ही पोहोचलो आहोत तावडे स्पेशल वडापाव. चला. काय घेता? काय घेता? मिसल. अंशू, तू, अंशू, इकडे बघ. काय घेता?
मिसल वडा.
तावडे स्पेशल मिसल सुद्धा आली आहे. अंशूने मिसलची ऑर्डर केली होती. अंशू कधी पण मिसल खातो. मम्मीला काय? मम्मी, मम्मी, वडापाव. मम्मी, इकडे बघ. वडापाव का? हा, मम्मीला वडापाव. पप्पा तिकडे बसला बघा. पप्पा ते बसले खायला, कारण की ते एकच शीट आहे. मम्मी, हंशू, मी. आणि तावडे स्पेशल अंशू कधी पण इथे मिसळच खातो ना अंशू?
चला, आता आमची वडापावची सुद्धा ऑर्डर आली आहे इथे. मस्त तावडे स्पेशल वडापाव.
स्पेशल वडापाव.
बघा, चटणी.
त्याला पाहू दे बाजू.
चला, आता मी पहिला खाऊन घेते आणि खाल्ल्यानंतर भेटते.
ऑर्डर काय म्हणतो?
बस हो गया.
बस हो गया.
चाय बाद में पियो आप, आ जाओ.
वडापाव भजी.
ये क्या?
भजी खाता भजी.
जाओ.
पाण्याची बाटली नाही घेतली.
मम्मी तुला आणते घेते. हा पॅकेट आहे राईट आता. हा बघा, असं असतो एका पॅकेटमध्ये, हा एकच असतो आणि याची प्राइस आहे 10 ना?
10 रुपये.
हा चला, आणि हे बघ कसं आहे, दाखवते या. ते असे पीस पण असेल बघा. चला, फार्म हाऊसवर पोहोचलो आम्ही आता. आणि उतरला बघा गेट खोलायला जा. तर मग आता आम्ही पोहोचलो फार्म हाऊसवर, बघू शकता हा आहे आमचा फार्म हाऊस. तर पूजा झाली त्यापासून आम्ही आलोच नव्हतो.
बापू ते पण शूटिंग करायला.
चला मम्मी, चला मध्ये. बघा, लॉक खोललेला आहे. वन अजून जास्त गेलं होतं. चला बघा, मम्मी गेले. सामान घेते थोडंसं आहे तो मी. हा, अरे वा, देवाला लावला गणपती बाप्पा मोरया. बघा, चला पाय पडून घ्या, गणपती बाप्पा मोरया. हा हा, किती बरा वाटला, थंडगार इथे आतमध्ये थंड आणि थंड. बघा, एसी लावले, एसी लावले. हा बघा, पोचलो आता फार्म हाऊसवर. खूप छान. चला, आता पहिले सामान वगैरे सर्व काढून घेतो आणि मग माझ्या अंशीला फुटबॉल आणले मी खेळायला इथे.
पिशवी घेऊन येते का तू? टोपी घाल ना, आण पिशवी घाल.
आणि पप्पा बघा शूटिंग काढतात तिथे सर्व.
हार बनवला गणपतीला, हार बनवला. मी पण आवड भारी वाली
हा का बघा कसे नाचतात बघा.
जास्त भारी वाली.
फार्म हाऊसवर कधी दिवस आलं नाही म्हणून नाचतात. बघा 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 बघा, मजा आली आहे ना. खेळून घे, एक दिवस चान्स आहे तुला खेळायचा.
चला हेडशॉट.
हेडशॉट नाही आहे इथं. बघा, माझ्या अंशूला मी फुटबॉल आणले इथे खेळायला कसा. चला, आता जर सामान वगैरे पहिला काढून घेते आणि मग नंतर भेटते. अंशू, तू खेळ. हे बघा, आता अंशूने मस्त जास्वंदीची आमच्या लावलेली झाडाला इथे फुलं आणलेली आहेत, मस्त फ्रेश फुलं गणपती बाप्पाला. आणि या आमचा नवीन देवारा पण बघा. बघा कशी मस्त फुलं आणलेत अंशूने माझ्या गणपती बाप्पाला. नाही बेटा?
कुठं होतं सांग आपली फुलं?
तिथंच, तिथं तिथं
आमच्याच फार्म हाऊसवर लावल्यात आम्ही
तिथं तिथं एक झाड आहे, तिथं एक झाड आहे, तिथं पण आहे. तीन तीन झाड आहेत.
बघा किती लावल्यात बघा.
आता हा फक्त एकच झाडमधून आणले तरी बघा किती आहेत.
किती आहेत बघा, एका झाडावरची फुलं आहेत ती सर्व जास्वंदीची.
आणि सगळे पण नाही काढले अजून.
अजून खूप जास्त आहेत ना. बघा आता आम्ही इथं लावतो. आमचा नवीन देवार आहे हा, सांग.
नवीन देवर आहे. वाजले 12. आता इथं खूप ऊन आहे, गरम पण खूप होते. आता रात्री माहिती नाही कसा क्लायमेट असेल. तर संध्याकाळी सगळी पाहुणे काय.
संध्याकाळी आम्ही सगळी पोहू सांग.
आता मी आहे बेडरूममध्ये. मी तर माझा फुटबॉलच खेळते, कारण की आता आज दुपारचे 12 वाजलेत. 5 वाजता तर सगळी पोहायला जाणार तेव्हा म्हणजे. आणि आता खूप गरम होते. चला तुम्हाला एक छोटा टूर देतो. तिथून स्टार्ट करू. तिथून एंट्री आहे. तिथं झाडं पण आहेत नारळचे, आंब्याचे. इथं स्विमिंग पूल आहे. इथं पाणी बंद झाला, कारण की आतमध्ये टाके भरायला चालू केले. इथं संध्याकाळपर्यंत फुल होईल. इथं बघा, इथं आहे हा गेट. इथून तिथून पण गेट आहे, इथं पण आहे. कोण आहे? मम्मी वाटते, मम्मी आहे ती. तिथं तिथं असंच आहे. तर चला आतमध्ये जाऊ. हा, इथून आतमध्ये हा हॉल.
ठीक आहे, मस्त
तिथं पप्पा, आई, बाबा बसलेच आणि मम्मी काय करते काय माहिती. इथं म्हणजे छोटा किचन,
किचन आहे आमचा छोटा, बाहेर ओपन किचन आहे हॉलमध्ये, बेडरूम आहे छोटा.
ओपन किचन.
चला तर मग फ्रेंड्स, आताच माझं मस्त जेवण म्हणून झालं. चिकनचा रस्सा आणि सुका चिकन दाखवा इथं. हां, leg piece, chicken leg piece.
जेवायला बसलो. मग इकडे बघ. जेव. कसं लागतंय? मस्त. मी घाईत घाईत बनवला पण घाईत घाई झाली. चला आता मी पण जेवते, मला वाटते इथे मम्मी पप्पा हे सगळे जेवायला बसले.
संध्याकाळी गावठी कोंबडा खाऊ.
हां, आणि संध्याकाळी मस्त आम्ही चुलीवरचा गावठी कोंबडा बनवू, ती रेसिपी दाखवेन तुम्हाला. चला आता पटापट जेवून घेते, कारण की जेवायला खूप उशीर झाला आम्हाला, लेट झालो आम्ही. आता मला पण भूक लागली. चला बाय बाय. आणि बघा इथे हंशू पण जेवायला बसला आहे बेडरूममध्ये, कारण की तिथे त्याला जमत नाही जेवायला, सो तो खाली इथे जेवायला बसला. मी पण कपडे वगैरे चेंज करून घेतले, कारण की आता कसं आहे, आता ऊन पण आहे, खूप जास्त होते, गरम पण, गरमी खूप आहे. तर मी आता संध्याकाळी फ्रेश वगैरे होऊन नंतर रेडी होईन पुन्हा एकदा. चला आता मी जेवण वगैरे घेते आणि डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळीच भेटते. तोपर्यंत बाय बाय. चला तर मग फ्रेंड्स, आत्ताच जस्ट माझं सर्व जेवण वगैरे झाला सर्वांचा आणि मी आता जस्ट काम वगैरे आवरून घेतला, म्हणजे भांडी वगैरे सर्व क्लीन केले, किचन वगैरे क्लीन केलं, झाडू वगैरे मारून घेतला, कारण की मला आता संध्याकाळची पण तयारी करायची आहे. सो बघू शकता मी किचन इथे क्लीन केलं आहे पूर्ण. हां, आणि झाडू वगैरे आता सर्व क्लीन करून घेतलं, लादी वगैरे. तर चला आता मी हे गेलं चिकन आणायला, कारण की मला संध्याकाळची पण तयारी करून ठेवायची आहे. संध्याकाळसाठी आज स्पेशल काय तर तंदुरीच असेल. सो मी तंदुरी करणार आहे. तर ते चिकन आता आणायला गेले आणि मग पप्पा गेले थोड्या वेळासाठी आराम करायला, आतमध्ये बेडरूममध्ये आहेत ते. तर अंशू पण तिथेच आहे आणि मी आहे बाहेर इथे. सो आत्ताचे वाजलेले आहेत 3:30 आणि बघू शकता हा आहे आमचा फार्म हाऊसचा व्ह्यू. तर मी आता तर नाही जाणार, मी संध्याकाळी बाहेर येईन, आता खूप जास्तच ऊन आहे एकदम. सो आता आम्ही आतमध्येच आहोत, मम्मी पप्पा तर झोपले पण. बघू शकता किती ऊन आहे इथे बाहेर. चला खिडकी वगैरे बंद करून घेते, कारण की खूप जास्त ऊन आहे. खिडकी वगैरे बंद केली, बाहेरचं इथून पण दिसते, बघू शकता. चला आता मी पण थोडा वेळ आराम करते, कारण की आता हे येणारच आहेत थोड्या वेळात. चला तर आता बघू शकता हे पण नंतर चिकन घेऊन आलेच. हा बघा, चला चिकन आला, चिकन चिकन आला, आला.
चिकन आईस्क्रीम आली.
ये आईस्क्रीम आले आमचे, आईस्क्रीम आले, कारण की ते खूप जास्तच ऊन आहे. आणि यांना मी बोलली हां खूप गरमी आहे, तर मी यांना बोलली की जाऊन आपल्याला मस्त आईस्क्रीम घेऊन या, आईस्क्रीम.
गरमी आहे भरपूर. हो हो. चिकन ठेवतो किचन.
अंशू ये लवकर, अंशू आईस्क्रीम, अंशू बघा, अंशू उन्हामध्ये गेले खेळायला, बघा उन्हामध्ये गेले खेळायला. चला मी कोणता आईस्क्रीम आणला जाते आणि खाऊ आणला, खाऊ खाऊ.
दोन चॉकलेट तुम्ही ना.
ए, आता मी अंडी फोडली असती.
अंडे पुरते ना.
कुठे आईस्क्रीम आहे? हा.
आहे त्याच्यात.
कुठला आणले?
चॉकलेट तुला पाहिजे अंशू?
ये नो.
पहिला मी बघेन.
ओके, ह्यांची आईस्क्रीम आईला देस, आईला बोला.
आई बाबा.
तर आता इथे बघू शकता, हे गेले होते चिकन आणायला आणि चिकन घेऊन आले. तर मी त्यांना बोलली इथे खूप जास्त ऊन आहे आणि एकदम गरमी आहे, तर मी त्यांना बोलली थंड थंड खायला ना. सो त्यांनी इथे आणले आहेत सर्वांना आम्हाला बटरस्कॉच आईस्क्रीम
अमूलचे
ये दोन
अमूल.
butterscotch
ये आहे चॉकलेट.
हा, हे चॉकलेट्स आहेत आणि हे बटरस्कॉच जे की अंशू यांना आणि मला आवडते.
ice cream. Ice cream पार्टी.
चला, मग पप्पा झोपल्यात, अंशू झोपल्यात, नको उठू.
फ्रीजमध्ये ठेव.
चला, आता आम्ही असं आईस्क्रीम पार्टी करतो. आईस्क्रीम एन्जॉय. बघा किती धूप आहे, किती ऊन आहे बघा बाहेर.
नाही खाल्लं तर माझा.
हा, बर्फात ठेव, बर्फ.
बघा हंशू, बघा हंशू कम.
जर कोणी नाही खाल्लं तर आईस्क्रीम माझा.
नो मेरा ओनली मी मी.
हा, मेरा बर्थडे क्या?
किती बरा वाटलं, इतकं ऊन आहे ना. मला सगळी घरची आठवण येते, एसीची आठवण येते खूप जास्त.
हा, रात्री थंडी आहे पण दुकानवाले बोलले.
काय कोणतर फक्त कुत्रा आहे, कुत्रा आहे.
हा बघा, हे बघा इथे झालं. या लवकर आईस्क्रीम खायला. कोणाला पाहिजे बटरस्कॉच आईस्क्रीम? या लवकर आईस्क्रीम खायला.
मला.
दिवसाची गरमी आहे, रात्री थंडी आहे भरपूर.
हा, आता खूप जास्तच एकदम हिटिंग गरमी आहे. बघू शकता बाहेर किती ऊन आहे. हंशू पण नाही जात खेळायला, कारण की खूप जास्तच ऊन आहे बाहेर. चार.
4 वाजले.
मम्मा.
तर आता 4 वाजले आहेत. तर आज किती वाजता गेला झालं?
5 वाजता पवायला जाय.
5 वाजता तो पोवायला जाईल स्विम करायला. बघूया, आम्ही पण आज सर्वजण एन्जॉय करू पाण्यामध्ये पोवायचं, कारण की मी खूपच दिवस झाले पाण्या स्विममध्ये गेलीच नाही ना अंशू, कधीपासून नाही गेली.
ते बिचारा कुत्रा आले, त्याला भूक लागले.
तर बघूया आता संध्याकाळी इच्छा तर आहे, बघूया. तर आता आईस्क्रीम खाऊन घेतो पहिला आम्ही.
पप्पा, कुत्र्याला भूक लागले.
चला, आईस्क्रीम खाल्यानंतर भेटते. चला, तर आता चिकन तर आणलं यांनी. आता मी स्वच्छ धुवून वगैरे घेते पटापट आणि मग मॅग्नेट करत म्हणजे सर्व लावून घेते आणि मग लावल्यानंतर तुम्हाला भेटते. बघा, चिकन आणलं आहे तंदूरसाठी, असे पीस आणले आहेत. हे बघा, हे बघा, असे पीस आणले आहेत, कारण की मम्मी पप्पा पण आहेत ना. हे बघा, तंदुरीसाठी ही आहे आमची रात्रीची तयारी, पण ते आम्ही आताच लावून ठेवतो, म्हणजे संध्याकाळपर्यंत खूप छान मॅग्नेट होईल. तर आता रेडी करून ठेवतो, तर रेडी झाल्यावर भेटते. मी सर्व मसाले वगैरे लावून घेतले आहे तिथे याला. तर आता हे सर्व मी संध्याकाळी म्हणजे याच्यामध्ये कलर फूड जो आपला कलर असतो ना, तंदुरी कलर, सो तो राहिला आहे फक्त. तर आता हे जाणार आहे सामान घ्यायला, तेव्हा घेऊन येतील. तर मी आता हा तर फ्रीजमध्ये ठेवून देते आणि कलर आल्यानंतर मग ॲड करेन याच्यामध्ये. तर चला, आता डायरेक्ट आपण संध्याकाळी भेटूया, जेव्हा ही तंदुरी मॅग्नेट होईल तेव्हा. अगं, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5 आणि हंशू कसा पाणी मारतो सगळं झाडा सगळं धूल बसेल. घे, मार पाणी इथे, इथं मार. हा मार, वरती उडव हंशू, वरती उडव. हा, स्विमिंग पूल बघा किती भरला, अजून एवढा बाकी आहे. हंशू, तुला फुल पाहिजे पाणी? त्याला फुल पाणी पाहिजे भरून एकदम.
आता मस्त थंड वातावरण होईल सर्व थंड. बघा आमचा फार्म हाऊस. इथे संध्याकाळी मस्त छान वाटते. संध्याकाळी कसा ऊन वगैरे नसते आणि वातावरण थोडं चेंज होते. दुपारी किती खूप ऊन होता. चला आता पप्पा मारतील पाणी. भिजव याला, भिजव माकडाला. ये हे बंदर देख, बंदर देख कैसा भागता है मेरा. <laughs> अंदर आजा, आजा अंदर आजा. आता अंशू स्विम करणार आहे, तुम्हाला दाखवतो मी कसं स्विम करतो. अंशू नाही काय वाट बघता? कोंबडा कधी यायचा आपला गावठी कोंबडा? कोंबडा लवकर घेऊन या इथे, मला चुलीवरचा कोंबडा दाखवायचा आहे, रात्री दिसणार नाही. लकडी लगेगा लकडी. <laughs> ऐसा पाणी चाहिए, ऐसा पाणी. अरे बघा अंशू आंघोळीला गेला बघा, पाण्यात आंघोळ करतो बघा. बघा बघा दिसतो का तुम्हाला? बघा कसा त्याने आता पाईप पाण्याच्या याच्या पाईपमध्ये नळाची आंघोळ केली. ये अंशू बघा कसा एकटाच मजा करतो. हा मजा करून घे हा. एकच दिवस तुला उद्या स्कूल, आता परवापासून स्कूल.
अंशु, मजा येते का रे पोवायला?
पिकनिक आहे ना, पिकनिक.
हा अंशु,
आता त्याला भेटणार नाही यायला फार्म हाऊसवर, पाहून घेऊ दे त्याला पाहून.
आता भेटणार नाही लवकर.
पिकनिक आहे, पिकनिक.
एक महिना
पिकनिक आहे.
घे पोहून किती पोहत जरा.
पिकनिक आहे, पिकनिक.
मजा येते का?
येते ना, येते.
हा पोहता
भिजवायला पडते.
जा. ए बंद कोणी केला
काय?
पाणी?
आपल्याला हंशू दाखवेल.
नाही कोबास काय करा.
हंशू बोलतो की तिथे मामा आंबा आंबा आहे ना, एकच आहे.
चला ओली.
नॉनसेन्स. चला आता संध्याकाळचा टाइम झालेला आहे मस्त आणि आम्ही आता फिरतोय.
मज्जाच नाही करत.
मम्मी बघा इथे मम्मी आहे, मी आणि माय
मुलीला पाणी
तर काय जात आहे, तुम्हाला काहीतरी दाखवतो,
शोना.
भरायला पाहिजे होते आंबे.
चला
तुम्हाला काहीतरी दाखवतो.
ते काय आऊस आहे मुलीला.
माझा पिल्लू काय ते दाखवा. वा वा अंशू किती आले मोर बघ किती कौल आले बघ.
काय
काय काय मोर काय दिसते पण एक पण नाही मोर,
अम्मा
वाव मँगो.
मोर एक पण नाही मोर.
हा बघा, बघू शकता तुम्ही इथे.
हे बघ खरी आहे निकिता, कोबा पण होईल.
हा मी दाखवतो तुम्हाला फ्रंट कॅमेरा. यम्मी यम्मी पाणी सुटते तोंडाला. कोणाच्या तोंडाला पाणी सुटते तोंडाला लवकर सांगा, कमेंट करा, कमेंट करा. आंबा बघून कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं अंशू?
बघा, आमच्या झाडाला आंबे पण लागायला सुरुवात झाली आहेत आता फार्म हाऊस वर इथे. बघा कसा मस्त छान झाले आंबा.
ते फ्रंट कॅमेरामध्ये दाखवा ना.
आणि ह्याला मीच खाईन आज.
ते फ्रंट कॅमेरामध्ये दाखवा त्यांना.
बघा माझा पिल्लू, हे माझा पिल्लू इथे.
त्यांना दाखवा फ्रंट मध्ये. फ्रंट मध्ये दाखवा. हा वन, हा छोटा टू, हा थ्री, फोर, फाय, हे खराब आहे, सिक्स, सेवन गायब.
1, हा 2 3, हाताने दाखव ना. 4 5 6 6 अँड 7, तो मोठावाला.
हा.
चला आता आम्ही हे इथे काउंट केलेले आहेत, तर बघूया आता इथून किती आंबे गायब होतात <laughs> ना अंशू? आम्ही सर्व चेक करून ठेवतो किती एका झाडाला किती किती आंबे आहेत ते.
पप्पाला बघा, पप्पाला बघा.
बघा इथे हा तर एकच आहे समोर.
मम्मी मम्मी तो
चला आता आम्ही फिरतो फार्म हाऊसवर, बघतो काय काय आले.
फुला मस्त फुला आहे.
थांब रे, हे बघ जास्वंदीची फुलं किती येतात आमच्या इथे, मस्त बघा छान साईडला आहेत.
मस्त मस्त आवडलं कलर ना चांगला.
आता मम्मीला दाखवते मी काय काय येते.
डबल आहे का? तो मस्त गुलाबी कलर आहे.
आणि पप्पांची आणि ह्यांची तयारी चालू आहे लाकडं जमा करायची, कारण की आम्हाला आता बनवायचं आहे तिथे गावठी कोंबडा, जो की मी तुम्हाला मगाशी सांगितला होता, मी आज चुलीवरच दाखवणार आहे रेसिपी. तर चला आता आपण जाऊया जरा गावठी कोंबड्याची रेसिपीची तयारी तर करूया. आता गावठी कोंबडा येणार आहे. बघा मम्मीने आणला इथे फुल मस्त. हा गुलाबी नाही असं दाखव.
नाही, थंडी
अरे आलं काय फुल? हो हा बघा कसा आहे,
मस्त असतो तो बघ, एखादा तो उफारले मस्त. तो पण भारी आहे. मस्त कलर मस्त वाटते ना,
दाखवा.
दाखव इथं.
कलर भारी वाटते तो बघ.
आलं कसं आहे हा बघा, स्विम करून आला माझा पिल्लू.
कसं काय?
झाली इथे कोंबड्याची तयारी झाली का नाही?
झाला झाला, जुगाड झाला, जुगाड झालेला आमचा.
झाला जुगाड झाला आता आमचा लाकडांचा.
आता कुठे भेटायचा चूल बनवतो.
आणि इथे मी चूल बनवते, चूल. हे बघा चूल, विटांची चूल. त्या आतमध्ये जरा पुढे घे, पुढे घे ना इकडे साईडला. तुम्ही लाकड कशामध्ये टाकले हो? साईडला करा.
ते नंतर लावू.
हा बघा जंगलात गेलेले खूप लांब, तिथे लांब जंगलात गेलेले आणायला, रानात गेलेले, रानात, रानातून आणले लाकडं.
मग रानात गेलो तर रानात, रानातून आणले लाकडं.
चला चुलीचा जुगाड झाला आहे आता चुलीचा. बघा आता झाले संध्याकाळ मस्त छान. आणि आता संध्याकाळचं वातावरण बघा कसं मस्त आहे ना शिव. कसं वाटलं तुला आता इथे संध्याकाळी? कसं छान वाटते ना? मग बघा अंशू काय घेऊन आला. हा मस्त ठेव गणपती बाप्पा आपले. बघा फुटबॉलर आमचा. चल ए चल चल ना निको चल. चला गाडीची काच फोडशील तू.